नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तेवीस जानेवारी वार गुरूवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे सत्त्याऐंशी, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक तीनशे बासष्ट, किमान दर चाळीस, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे तीस, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. पुणे आवक एकोणवीसशे पासष्ट, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. मुंबई आवक चौदाशे एकोणऐंशी, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. संगमनेर आवक तीनशे, किमान दर साठ, कमाल दर एकशे वीस, सर्वसाधारण दर नव्वद रुपये कॅरेट. धन्यवाद.